सोलापूरकर हो, नमस्कार. मी Shivaji Survase. Yes news मराठीच्या माध्यमातून गेली महिनाभर आपण Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील अपडेट पाहताय. आज प्रचाराचा समारोप झाला संध्याकाळी 6 वाजता. त्यामुळं Solapur असेल, माढा असेल, बारामती, सातारा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूर, उस्मानाबाद आणि रायगड या 11 मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी 6 वाजता समाप्त झाल्या. अनेकांनी पदयात्रा काढून, कॉर्नर बैठक घेऊन, स्टार प्रचारकांच्या जाहीर सभा घेऊन प्रचारामध्ये रंगत वाढवली. आज विशेष म्हणजे सोलापुरात रेकॉर्ड ब्रेक असं या हंगामातील सर्वाधिक असं 44.4 अंश एवढं तापमान नोंदवलं. म्हणजे एकीकडं राजकीय तापमान, प्रचाराचा शिगेला पोहोचलेला तापमानाचा पारा आणि दुसरीकडं वातावरणात देखील 44.4 अंश असा तापमानाचा पारा सोलापूरकरांना पाहायला मिळाला. या प्रचाराच्या निमित्तानं आरोप प्रत्यारोप अनेक ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणावर झाले. प्रचारातून विकास गायब झाला हे आपण सगळ्यांनी जाणताच. Solapur मतदारसंघ असेल किंवा माढा मतदारसंघ असेल, या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उद्धव ठाकरे, शरद पवार, टी राजा आदींच्या सभा झाल्या. या सभातून भाजपनं कधी हिंदुत्वाचा नारा दिला तर काँग्रेस आणि शरद पवार गटानं भाजपवर हार आणि प्रतिहार केला. या सर्वांच्या माध्यमातून गेल्या महिनाभरापासून Solapur आणि माढा मतदारसंघातून एक प्रकारे वेगवेगळ्या मुद्द्यांची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली आहे. सत्ताधाऱ्यांनी काय केलं, विरोधकांनी काय केलं यावरती आपण दररोज आरोप आणि प्रत्यारोप ऐकतोय. Solapur मतदारसंघामध्ये आपण बघतोय की आमदार प्रणिती शिंदे यांनी गेल्या महिनाभरापासून Solapur लोकसभा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघात असलेले 6 विधानसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढले. आणि यावेळेस Solapur शहरमध्ये ज्या ज्या आमदार प्रणिती शिंदे आहेत त्या लोकसभेच्या उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत विधानसभेला जे त्यांचे कट्टर विरोधक होते, महेश कोठे असतील, माजी आमदार दिलीप माने असतील, माजी आमदार आडम मास्तर असतील, या सगळ्यांना एकत्रितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र बांधून, एकत्र त्यांची मोड बांधून प्रचारामध्ये त्यांना सहभागी करून घेण्यामध्ये प्रणिती शिंदे यशस्वी झाले. त्याच पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर शेतकरी आणि शेतमजूर असतील किंवा भाजपच्या विरोधाची मतं असतील, प्रणिती शिंदेच्या बाजूनी बऱ्यापैकी कल दिसतोय. तर दुसरीकडे Solapur लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी देखील मोदी आणि नितीन गडकरी यांनी केलेल्या कामाचा, विकास कामाचा पाढा प्रत्येक भाषणात वाचून दाखवला. विकासाला मत द्या असं त्यांनी आवाहन केलं. हिंदुत्व हे कसं राष्ट्रीयत्व आहे आणि हिंदूंची मतं भाजपाला मिळालीच पाहिजे यासाठी त्यांनी मतांचं ध्रुवीकरण एक प्रकारे केलं. वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून देखील विविध समाजांचे मेळावे झाले. मुस्लिम समाजाला, पद्मशाली समाजाला, आपलंसं करण्यामध्ये भाजपने किंवा नरेंद्र मोदी यांनी वेगवेगळी वक्तव्य केली. आपण सगळी ती लाईव्हच्या माध्यमातून देखील पाहिली. त्यामुळे Solapur लोकसभा मतदारसंघाचा कौल नक्की आमदार प्रणिती शिंदेच्या बाजूने की आमदार राम सातपुतेच्या बाजूने हे आपल्याला येत्या 4 जून रोजीच्या निकालाच्या दिवशी समजणार आहे. आज प्रचाराचा समारोप झाला. आज संध्याकाळपासून उद्यापर्यंत जाहीर प्रचार बंद असणार आहे. परवाच्या दिवशी सकाळी 7 वाजता म्हणजे 7 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 यावेळेस मतदान होणार आहे. याच पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे की भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या विरोधात प्रचंड रोष असताना देखील भाजपने मोहिते पाटलांचं न ऐकता पुन्हा त्यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे या मतदारसंघात मोहिते पाटलांनी रान पेटवलं. माढा लोकसभा मतदारसंघातील माढा, करमाळा, माळशिरस, फलटण, त्याच पद्धतीने सांगोला आणि पंढरपूर या मतदारसंघात मोहिते पाटलांनी गेल्या महिना दीड महिन्यापासून अख्खं कुटुंब प्रचारामध्ये फिरवून मतदारांचा कानोसा घेतला आणि ऐन वेळेस भाजपकडून उमेदवार बदलणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला आणि तुतारी हातात घेतली. त्यावेळेपासून Solapur आणि माढा मतदारसंघातील सर्व राजकीय समीकरण बदलली आहेत. शरद पवारांनी जो काही झंझावाती दौरा Solapur, माढा, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी केलाय त्यामुळे महाविकास आघाडीला हातीचं बळ मिळालं आहे. अबकी बार 400 पार असा भाजपने आणि मोदींनी नारा दिला आहे. त्यामुळे नक्की उत्सुकता आहे की नक्की 400 पार होतील का आणि Maharashtra त ज्या 48 जागा आहेत, उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहेत, उत्तर प्रदेशानंतर 2 नंबर खासदार निवडून देणारं Maharashtra हे राज्य आहे. 48 खासदार या ठिकाणी आपण निवडून देतो. या Maharashtra त 48 पैकी किती जागा महाविकास आघाडीला मिळतील आणि किती जागा महायुतीला मिळतील हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत आपण सगळ्यांनी मिळून 7 मे रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे, राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलंच पाहिजे. असंच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आवाहन. तुम्ही कुणालाही मतदान द्या, मात्र मतदान नक्की करा आणि आपलं पवित्र कार्य पार पाडा, एवढंच आवाहन. धन्यवाद.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.